हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ते म्हणजे आज मी बनवणार आहे घरच्या घरी तुपाची फुलवात, म्हणजे विदाऊट वॅक्स न वापरता आपण फुलवात बनवणार आहोत, म्हणजे तुपाची बनवणार आहोत. बाहेर आपण जेव्हा जातो काय काय घ्यायला देवांचं सामान, तेव्हा तुपाच्या फुलवाती आपल्याला सांगतात, पण त्यामध्ये मिलावट म्हणून वॅक्स सुद्धा त्यामध्ये असतो. तर तसं आपण देवासमोर तसा दिवा प्रज्वलित करायचा नसतो खरं म्हणजे. म्हणून आज मी घरच्या घरीच म्हटलं की तुपाच्या फुलवाती बनवूया. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला सांगतो. बघा, फुलवाती घेतल्या, त्यानंतर तुमच्याकडे साचा असेल सिलिकॉन मध्ये तर तुम्ही तो वापरू शकता. नाहीतर आता मी असं हळदी कुंकवाचा करंडा होता माझ्याकडे, असा तो पडला होता फुकट, तर मी तो वापरणार होतो, पण नंतर मला एक सोल्युशन मिळालं. तर तुम्ही असं डिझाईनवाला सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर फुलवाती घ्यायच्या आणि भिजवून कुंकू आपल्याला वापरायचंय का आपल्याला त्या फुलवातींना लावायचं म्हणून भिजवलेलं कुंकू आपल्याला घ्यायचंय. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला मी पुढे पुढे मी फूड कलर सुद्धा घेतला, म्हणजे टाकण्यासाठी फूड कलर, पण मी फूड कलर टाकला नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, टाकला चालेल, नाही टाकला तरी पण चालेल. मी तुम्हाला विदाऊट फूड कलरचं म्हणजे न कलर वापरता तुम्हाला मी करून दाखवणार आहे आजच्या फुलवाती. तर आता बघा मी जे फुलवाती आहेत ते आता नीट काढून घेतो. तर जेवढ्या मला फुलवाती लागणार आहेत आता मी 30 ते 35 आता बनवून घेणार आहे फुलवाती आपल्या ज्या आहेत त्या. फुलवाती कशा करायच्या ते तर तुम्हाला सांगतो. आणि तुमच्या फुलवाती अशा चेपट्या असतील, जेव्हा आपण बाहेरून मार्केटवरून घेऊन येतो कधी पण फुलवाती, तेव्हा त्या चेपट्या असतात, तर त्या थोड्याशा अशा फुगवायच्या, त्या चपट्या करायच्या पूर्ण फुलवून. आणि त्याचं तो वरचं टोक जे असतं ते फुलवातीला वापरते वेळेस मोठ्या साईजचं वापरायचं, म्हणजे त्याचं टोक जे आहे ते थोडंफार उंच असलं पाहिजे जिथे आपण दिवा लावणार आहोत. आणि खालती आता तुम्ही बघितलं असं मी सपाट असा प्लेन भाग करून घेतला, अगदी तसं. आता बघा तुम्ही इथे बघू शकता मी अशी ओपन करून घेतोय, कारण ती पहिल्यापासून चपट्या आहेत, तर त्या अशा नीट ओपन करून घ्यायच्या. आणि हे एक टीप खूप इम्पॉर्टंट आहे, जर तुम्ही अशा पद्धतीने केलात नाही तर मग तुमची जी फुलवात आहे ती नीट स्टेबल उभी राहणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय की अशा पद्धतीने ती नीट फुलवायची आहे, म्हणजे ते स्टेबल उभा राहील. आणि त्याच्या वरचं जे टोक असणार आहे, जे आपलं टोक आपण जिथे आपण कुंकू लावणार आहोत ना, ते थोडं उंचच बघा, तर एकदम छोटे छोटे बुटके जे असतात तसे बघू नका, कारण मग नंतर प्रॉब्लेम होणार जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो. तर तुम्हाला मी उद्याच्या वगैरे व्हिडिओमध्ये वगैरे सांगेनच त्याचा प्रॉब्लेम नक्की काय असतो, कारण तशी मी एक फुलवात बनवली आहे तुमच्या सर्वांसाठी त्याचं उदाहरण तुम्हाला द्यायला.
तर म्हणून आता बघा उंच टोकाच्याच मी फुलवाती बघतोय. त्यानंतर आता मी ह्याचं माप पहिलं घेतलं होतं की जेवढं लागणार तेवढं फुलवूया. तर बघा अशा फुलवाती आपल्याला फुलवून घ्यायच्या. आता मी सगळ्या फुलवाती छान अशा फुलवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर बघा आता मी तुम्हाला शेअर करतो की आपल्या फुलवाती अजून फॅन्सी आणि एकदम छान दिसण्यासाठी काय करायचं. तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की आपल्याला भिजवून कुंकू घ्यायचंय, म्हणजे कुंकू थोडंसं अशी पेस्ट करायची, जसं आपण स्वस्तिक करण्यासाठी वगैरे काढतो अगदी तसं. आणि त्याच्यानंतर जो जिथे टोक आहे ना दिव्याचं, जिथे आपण प्रज्वलित करणार आहोत दिवा, तर तिथे असं आपल्याला टोक रंगवायची. तर बघा तुम्हाला मी दाखवतो, अशी टोक छान रंगवून घ्यायची. त्याच्याने काय होतं, दिसायला पण छान असं फॅन्सी दिसतो, एकदम छान वाटतं. म्हणजे प्रज्वलित करताना पण ते व्हाईट व्हाईट राहणार नाही. आणि सुकल्यानंतर तो जो म्हणजे ती जी टोक असेल ना ते कडक होऊन जाणार, कुंकुम कडक होऊन जातं. मग जेव्हा आपण तूप त्यामध्ये घालणार आहोत मग तेव्हा त्याच्यानंतर ते स्टेबल राहील, वरचं टोक म्हणजे त्या तुपामध्ये डुबणार नाही पटकन, वरती स्ट्रेट एकदम स्टेबल राहील. म्हणून मी तुम्हाला सांगतो असं कुंकू लावा. फक्त कुंकूच लावलं पाहिजे असं नाहीये, तुम्ही हळद सुद्धा लावू शकता, कुंकू किंवा ओलं अष्टगंध असतं ते पण तुम्ही यूज करू शकता. पण मी तुम्हाला कुंकूच सांगेन की तुम्ही कुंकूच यूज करा, त्याच्याने दिसायला पण एकदम बेस्ट दिसतं. त्याच्यानंतर आता मी सगळ्या ह्याला जे कुंकू जे आहे पूर्ण माझ्या फुलवाती आहेत तर सगळ्यांना आता मी कुंकू लावून घेतो आणि आता तुपाची तयारी करूयात. तर मग आता आपण सुरुवात करूयात तुपाच्या फुलवातींसाठी तूप कसं बनवायचं, म्हणजे विदाऊट वॅक्स न यूज करता छान असं सेट होईल अशा फुलवातींसाठी तूप कसं बनवायचं. तर हा जो माझा डब्बा आहे हा तुपाचा डब्बा आहे, देवांचं तूप मी याच्यात ठेवायचो. तर ते थोडंसं मेल्ट केलं आणि तेच ओतलं आणि त्यामध्ये मी अजून थोडं तूप घालतोय. तुम्ही घरच्या घरी बनवलेलं सुद्धा जे तूप असतं आपलं होममेड घी, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. मग त्याच्यानंतर मी तूप घेतलं आणि मग त्याच्यानंतर ह्यामध्ये मी घालतोय डालडा, जो आपल्या बाहेर रेडीमेड डालडा भेटतो मी तो घातला. त्यानंतर माझ्याकडनं पहिलं जास्त डालडा पडला गेला, मग नंतर मी त्यामध्ये अजून तूप घातलं आणि मग त्याच्यानंतर मी वॅक्स न वापरलंय. त्यानंतर ते गरमच आहे तोपर्यंत आता बघा तुमच्याकडे फ्रीजमध्ये आईस क्यूब जर करायचं असेल स्टँड, तर तसं माझ्याकडे सुद्धा आहे, तर मी ते यूज करणार आहे. तो जो मोल्ड होता म्हणजे ते हळदी कुंकवाचा करंडा जो होता मी तो नाही यूज केला, हेच यूज केलं. मग त्याच्यानंतर आता बघा कसं भरायचं हे तुम्हाला सांगतो. पहिलं काय करायचं, थोडं थोडं तूप त्यामध्ये घालायचं जे आपलं गरम आहे. हे काय पटकन एकदम थंड होत नाही, त्याला अजून वेळच लागणार आहे कडक व्हायला. पण आता ते गरम आहे तोच तर आपण पटापटा करायचं. त्याच्यामध्ये आता पहिलं मी थोडं पहिलं तूप घातलं, त्याच्यात फुलवात ठेवली, मग त्याच्यावरती अजून त्यात मी तूप घातलं, म्हणजे फुलवातीच्या सेंटर थोडंसं येईल इतपत मी घातलं होतं. म्हणजे फुलवात वरती जी टोक आहे ते पूर्ण दिसेल आणि थोडंसंच खालती हे, म्हणजे आपला जो खालचा बेस आहे फुलवातीचा जाडसरीचा, तर तो पूर्ण मी भिजत घातला आणि त्याच्यात तितपतच मी फुलवात बनवून घेत होतो. त्यानंतर हे खूप इझी पडतं, तुम्ही कुठे बाहेर म्हणजे वर्किंग असाल तर असं एखाद वेळेस तुम्ही वेळ काढून बनवून ठेवलात ना तर तुम्हाला हे खूप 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 इझी पडणार, नाही तर खूप प्रॉब्लेम होतात. तूप काढा, फुलवात बनवा, वात बनवा, मग ते तूप घाला, मग दिवा प्रज्वलित करा. त्याच्यापेक्षा आपण डब्यातनं काढलं, दिव्यात ठेवलं आणि लावलं की मग झालं, आपल्या देवाकडे तुपाचा पण दिवा प्रज्वलित राहतो आणि आपली सेवा सुद्धा चांगली होते आणि आपला वेळ जो आहे तो मेन म्हणजे वाचतो. याचे जे रिझल्ट्स आहेत ना ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता मी पूर्ण फुलवाती जी आता भरून घेतो. मेन म्हणजे एक महत्वाचं काय माहिती, यामध्ये अजून एक दुसरी टीप तुम्हाला देतो की पूर्ण तंतोतंत भरू नका, कारण पूर्ण एकदम पूर्ण भरलात ना तुम्ही तर ते तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवताना सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा फ्रीजमध्ये ते तूप वगैरे पडू शकते. आणि तुम्हाला माहिती आहे तूप तेलापेक्षा भयंकर तेलकट असतं, तर म्हणून ठेवताना म्हणजे थोडं कमी कमीच घाला, एकदम पण जास्त तंतोतंत भरून घालू नका. कारण माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, कारण वात पण आपली प्रज्वलित झाली पाहिजे, कारण आपण नॉर्मल नाही वात वापरत आहे, जी आपली सरळ लाईनवाली वात असते, आपण फुलवात वापरतोय. तर म्हणून थोडंफार जरा जपूनच काम करा आणि नॉर्मल नॉर्मलच भरा. त्याच्यानंतर हे जे बाजूचं होतं ना स्टँड ते तुटलंय, म्हणजे त्याची जी रिंग आहे ती तुटली होती, त्याच्यानंतर म्हणून ते नीट स्टेबल राहत नव्हतं, म्हणून मी खालती वाटी ठेवली होती. त्याच्यानंतर मी पूर्ण ज्या माझ्या फुलवाती आहेत त्या भरून घेतल्या. त्यानंतर त्या फुलवाती तुम्ही बघू शकता, मी या 15 ते 20 मिनिटं, तर जर मी तुम्हाला सांगेल 15-20 मिनिटांमध्ये पटकन त्या सेट होत नाहीत, तुम्ही अर्धा तास किंवा पाऊण तास तरी फ्रीजमध्ये ठेवा, त्याच्याने ते पटकन छान सेट होतील. मी अर्धा तासात पहिलं मी ट्राय केलं होतं, पहिलं ठेवलं होतं मी 15 ते 20 मिनिटं, पण ते एवढ्या पटकन सेट झाल्या नाहीत. तुम्ही अर्धा तास तरी ठेवा. त्याच्यानंतर सुरीच्या सहाय्याने मी फुलवात काढली आहे बघा, एकदम मस्त फुलवात झालेली आहे. आणि मग नंतर तुम्हाला ही परत फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही नॉर्मल एका हवाबंद पॅकेट्स म्हणा किंवा आपल्या पिशवी असते त्याच्यामध्ये किंवा डब्यामध्ये, मी तरी स्वतः सांगितलं तुम्ही डब्यामध्ये ठेवा, मी सुद्धा डब्यामध्येच ठेवतो, त्याच्यात ते एकदम चांगल्या टिकतात. मग त्याच्यानंतर बघा आता छान अशा फुलवाती दुसऱ्या दिवशी, त्यापेक्षा मी तुम्हाला एक टीप अजून दुसरी देतो की जेव्हा तुम्ही फुलवाती काढणार आहात तर त्या त्याच दिवशी लगेच माझ्यासारख्या सुरीने काढू नका, त्या इतक्या परफेक्ट निघत नाहीत. तुम्ही दुसऱ्या दिवशी त्या फुलवाती काढा, बघा अशा पटापटा निघाल्या फुलवाती आणि पूर्ण क्लिअर निघाल्या, अजिबात कुठेही काही असं म्हणजे तुटल्या नाहीत किंवा काय, एकदम क्लिअर फुलवाती निघाल्या आणि इतक्या बेस्ट निघाल्या ना, मला खूप आवडल्या. आता मी तुम्हाला पुढे लावून सुद्धा दाखवेनच आपली तुपाची जी फुलवात आहे. तर स्टोअर कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं, नाही तर तुम्हाला प्रश्न पडेल की स्टोअर कसं करायचं, तुम्ही फक्त बनवायचं सांगितलं, स्टोअर काय करायचं, कसं करायचं. तर नॉर्मल मी तर परत पुन्हा एकदा सांगतो, पिशवीमध्ये ठेवू नका. पिशवीत ठेवल्याने ना त्या कधीतरी तुटू पण सुद्धा शकतात, कधी कोणाचा चुकून हात बसेल, काय होईल, मध्ये पिशवी तुटू सुद्धा, डब्यामध्ये तुटू शकत नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही डब्यामध्येच ठेवा, डब्यामध्ये छान सिक्युअर राहतील त्या, अजिबात तुटणार नाहीत, काही होणार नाही.
तर जो हा तुम्हाला मी डब्बा दाखवतोय, तर ह्या डब्यामध्ये मी आता नीट छान लावून घेणार आहे, कारण अशा डब्यामध्ये, हा हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला पॅक करून ठेवायचा आहे. फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीही गरज नाही. तर बघा, मी छान डब्यामध्ये पॅक करून ठेवले. आता एवढं अजून 2 डब्बे केले होते, या डब्यामध्ये थोडा आणि त्या डब्यामध्ये थोडा अशा करून ठेवल्या, कारण ते झाकण लागत नव्हतं. तर आता छान पॅक केलं आणि आता तुमच्याकडे वेळ नसेल तर तेव्हा ती फुलवात काढा आणि देवाकडे प्रज्वलित करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.